की मगाशी मी या ठिकाणी येऊन गेलो, पण सुजाता दरेकर यांचा स्वर ऐकण्याचा योग नव्हता आला, कारण का एका कार्यक्रमाला जरा जायचं होतं, तो त्याच वेळेत नेमका होता. आपण सगळे म्हणजे तुम्ही आता इतक्या वेळ थांबू ना, पण साडेपाचला सुरू केला साधारण कार्यक्रम आणि श्रोते, रसिक श्रोते अजून या ठिकाणी आहेत. शिरीष चिटणीसारख्या संगीतप्रेमींनी की पुढाकार घेऊन हे सगळं ठरवलं, ते त्याच ओढीने इथे आले. म्हणजे कार्यक्रम संपतोय किंवा हे माहीत असताना पण आणि आयोजक असताना सुद्धा थोडीशी एक दोन कामं बाजूला ठेवून मी त्याच वर्गावर आहे. सुतार सर मला या ठिकाणी दिसत आहेत. मगाशी नगरवाचन मंदिरमध्ये वसंत व्याख्यानमालेत पूर्ण दीड तास ऐकत होते भाषण. खांडेकर सर पण त्या ठिकाणी होते आणि सगळेजण या ठिकाणी आलेली आहेत. अतिशय सुरेल स्वरामध्ये सुजाता दरेकर यांनी हे गीत सादर केलं. मला सांगाल, हे गाणं कुणी गायले गायलं होतं मुळात? मुळामध्ये म्हणजे संगीत रचना ही वसंत पवारांची, सुखाचे सोबती हा चित्रपट, आणि त्यामध्ये वसंत पवारांनी मधुबाला झवेरी या त्यावेळच्या एक नामांकित गायिका त्यांच्याकडनं हे गाणं गाऊन घेतलं, एका तळ्यात होती बदके पिले सुरेल. आणि नंतर भावगीत म्हणून ते आशा भोसले यांच्या स्वरामध्ये आलं. आपल्या कानावर जे पडतं ते आशा भोसलेंचं. आणि आधीचं गाणं म्हणजे मधुबाला झवेरी मुळात जे गाणं रचना जी आहे, संगीत रचना, ती थोडी संथ आहे, तितकीच श्राव्य आहे, सुश्राव्य आहे. मधुबाला झवेरी यांना भेटण्याचा मला योग आला होता. त्या म्हणजे आपल्याला सिद्धिविनायक माहिती आहे, मुंबईचा प्रसिद्ध गणपती आहे प्रभादेवीला, तिथेच अगदी एका समुद्र म्हणजे बाजूला समुद्र आणि समुद्राच्या काठापाशी त्यांचा अपार्टमेंट. नंतरचं त्यांचं नाव मधुबाला, आधीचं नाव मधुबाला चावला, नंतरच सॉरी सासरचं, आणि पूर्वाश्रमीच्या मधुबाला झवेरी. अतिशय गोड स्वर त्यांचा होता. आणि विशेष म्हणजे की हिंदी चित्रपट संगीतामध्ये या मधुबाला झवेरी अनेक मोठ्या आघाडीच्या संगीतकारांसाठी गायलेलं आहे. विशेषतः पंजाबी संगीतकार म्हणजे हिंदीमध्ये, मुळात मातृभाषा पंजाबी, हंसराज बहल त्यांचे अनेक चित्रपट मधुबाला झवेरींच्या स्वरामध्ये तोलून दिलेले आहेत. आशा भोसले गाणं कुणाचं उजवं कुणाचं डावं हा अजिबात प्रश्न नाही. आशा भोसले तर अशा स्थानी आहे आणि अशा स्थानावर त्यांनी ते गाणं नेलेलं आहे की त्याला तोड नाही. म्हणजे आपण एक तटस्थपणे जर पाहिलं तर हेच गाणं, आणि म्हणूनच तर अजून लक्षात राहिलं. एक मला वाटतंय सुखाचे सोबती किती सालचा चित्रपट मला आता सांगणं अवघड आहे, पण एक पन्नास पंचावन्न या पद्धतीचाच आहे तो. आता ही तेवीस वर्ष, त्यातली आणखी चाळीस वर्ष धरा, म्हणजे चाळीस साठ त्रेसष्ट त्रेसष्ट पासष्ट वर्षांपूर्वीचं गाणं आजही तितक्याच तल्लीनतेने आपण ऐकतो. हे गदिमांची लेखणीचं किती जादू होती. आधुनिक वाल्मिकी काय अशी नाही पदवी मिळत. आणि ही कृतज्ञता सगळ्यांनी जपली आहे, कलाकारांनी जपली आहे, हे फार मोठं आहे. आज सुजाता दरेकर यांच्या वाढदिवसाच्या योगावर त्यांचा हा कार्यक्रम होणं, त्याला तुमची उत्स्फूर्त दाद मिळणं सगळ्या श्रोत्यांची, हे किती संगीत संस्कृती या ठिकाणी रुजलेली आहे आणि गुणवत्तेला, कलेला कशी दाद मिळते याचं एक जिवंत उदाहरण आहे असं मला वाटतं. शिरीष चिटणीसांमुळे मला या सभागृहात येण्याचा योग आला. त्या त्यांचे आणि त्यांनी बोला बोलण्याची पुन्हा बोलण्याची संधी दिली. सगळ्या संगीताला संगीताच्या विरुद्ध होतंय, पण कार्यक्रमात संगीताचा असल्यामुळे आणि आपण सगळेजण त्या एका विश्वाचा, संगीत विश्वाचाच भाग आहोत. आता हे वादक कलाकार आहेत, या गायिका आहेत, त्यांचे सहकारी सगळे आहेत, जांभळे सर वगैरे हे, आणि आमच्यासारखी लोक दाद देणारे की जे काही आम्हाला गाता येत नाही, पण त्या दोन शब्दांनी कृतज्ञताच व्यक्त करता येते जे चांगले गातात त्यांच्याबद्दल. एवढाच भाव तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली याबद्दल शिरीषजी चिटणीस यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.